बघा तर मम्मी फुलं घ्यायला लागली. खूप मस्त मस्त फुलं.
सगळे फुलं तोडू तोडू घेऊ.
बास एवढं
राहू दे
ग बास.
ते अजून उगवतोय. बघा कसलं सुंदर फुलं. कसे माझ्यासारखंच आहेत ना? हा?
आता किती फुलं आणले मम्मी,
घरी जायचं का पुढं जायचं ब्लॉगिंगला तुम्हाला?
चला
गॅस नाही भरला, चला की.
एवढे सारे फुलं आणले मम्मी. एक फुल घे म्हणलं तर एवढे सारे फुलं घेतले.
बघा दीदीची मैत्रीण लगेच आली बघा, आल्या आल्या. कुठलं काम चाललंय? ट्रॅक्टर आता आली. तर बघा आलो आम्ही घरी. बघा दूध आणले मण्याला. मण्या बघा ना लगेच येतंय बघा, दिसलंय का तुम्हाला? म्याव. मावशीने वाटी ठेवलंय बघा. मावशीला माहित होतं आज येणार आहे म्हणून.
कितवीला आहे का तू?
दूध टाका.
पाचवीला आहे
पाचवीला आहे वाटत नाही ना?
वाटतं का ती पाचवीला आहे? आली आली आली.
तुझ्या पिल्लाला कडे गेली तर
किती घेते बघ, ती थांबली इथंच बघ.
बघ ती उचलून घेते बघ आता, बघ उचलून घेते.
तिने उचलून पण घेतली. आग बाई तो खाली पकडली तिने. आता तो पकड, पकड.
हा हा व्हिडिओ चालू आहे.
आणि तिथे तो ती तुझ्याकडेच घेऊन आली उचलून.
दीदी कशी पळते. दीदी गेली गेली पळून दीदी.
एवढा जोरात पावले बघ ती. तुला नख बीक लागले नाही पिल्ल्याची बघ.
दोघी एकत्रच आले काय? दोघी एकत्र आले?
ए दिदी, ते कुठे येऊन थांबली.
एकत्र आले का?
ती सपोर्टी ना सपोर्टी म्हणून माझ्या बाजूला येऊन थांबली.
हा का? हा हा. जेवायला जागा तुझी मम्मी बोलवती. चला आता मांजराला दूध देऊ. पहिलं काम ते मांजराला दूध द्यायचंच काम करायचं. फुलं बघितलं का मी किती आणले?
मी ट्रॅक्टर मागायला लागली, रील काढायची म्हणती तर ट्रॅक्टरवरती मागे लागली तर ते बोलले देतो. बघू बघा तर चालायला लागली आता माझी मम्मी.
हा. गेला ट्रॅक्टर, मम्मी इथं उतरली.
हो का, कसलं नांगरायचं आणि इथं आलं घरी.
चालले इथं.
नीट चालता पण येईना झालं आम्हाला.